तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर उद्या होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार. तर शरद पवार सुळेंची राहुल गांधींसोबत डिनर डिप्लोमसी. eknath Shinde दुपारी एक वाजता अमित शहांना भेटणार, त्यानंतर पंतप्रधान मोदींना भेटणार असल्याचीही माहिती. आठवडाभरात शिंदे दुसऱ्यांदा दिल्लीत. राज्यात नाही तर देशात मोठा खेला होने वाला है असं राहुल गांधी म्हणतात. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर राऊतांचं वक्तव्य, तर राज्यातील सत्ताधारी खुजे असल्याचाही निशाणा. अंतरवालीत झालेली मारहाण फडणवीसांच्या आदेशानेच मनोज जरांगेंचा थेट आरोप. जी आर योग्य मात्र अंमलबजावणीत फसवणूक झाल्याचाही दावा. आरती साठेंची हायकोर्टामध्ये न्यायाधीशपदी नेमणूक, त्यामुळे नव्या वादाला तोंड. दोन वर्षांपूर्वी आरती साठे भाजपच्या प्रवक्त्या होत्या, हे न्यायव्यवस्थेचं अपयश असल्याची राऊतांची टीका. भाजपा आमदार परिणय फुकेंच्या विधानानंतर शिवसेनेत नाराजी, चांगले संबंध ताणले जात असल्याची भावना, समन्वय ठेवा शिंदेंनी सूचना दिल्याची माहिती. raj thackeray आणि बच्चू कडूंमध्ये कर्जमाफीवरती चर्चा. मराठवाड्यातील शेतकरी यात्रेत सहभागी होण्याचं राज ठाकरेंना निमंत्रण. मुंबई एक दिवस शेतकऱ्यांसाठी बंद व्हावी कडूंचं आवाहन. पहिल्या आणि दुसऱ्या वर्गाच्या इंग्रजीच्या पुस्तकामध्ये बर्ड्स can fly ही एकच कविता, केवळ चित्र बदलली. कविता जशीच्या तशी, पालकांमध्ये संभ्रम, तर बालभारतीच्या कार्यपद्धतीवर सवाल. डोळ्यांची शस्त्रक्रिया करताना हलगर्जीपणा झाल्यामुळे पाच जणांनी दृष्टी गमावली. वाशीच्या पंडित I surgery रुग्णालयातला धक्कादायक प्रकार. Doctor Chandan Pandit, doctor D V पंडितवरती गुन्हा दाखल. दीड मिनिटामध्ये कोकण रेल्वेच्या आरक्षणाची वेटिंग लिस्ट हजारापार. गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या लाखो प्रवाशांचा हिरमोड. उत्तराखंडच्या खीरगंगा परिसरामध्ये ढगफुटीमुळे महाप्रलय, चार जणांचा मृत्यू. नांदेडमधील सर्व अकरा पर्यटक सुखरूप, तर दहा जवान बेपत्ता. पंतप्रधान मोदी दिल्लीमध्ये आज कर्तव्य भवनचं उद्घाटन करणार. दुपारी सव्वा बारा वाजता उद्घाटन पार पडेल. जाहीर कार्यक्रमाला संबोधितही करतील. चालू आर्थिक वर्षातील तिसरं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा पतधोरण जाहीर करणार.
भारतावर येत्या चोवीस तासात वाढीव कर लादणार, donald trump यांची पुन्हा एकदा धमकी. रशियाकडनं तेल खरेदी करणाऱ्या भारतावरती खुश नसल्याचं ट्रम्पनी स्पष्ट केलं. रुपयाची किंमत घसरण्याची शक्यता.